सुरुवात एका नेहमीच्या भावनेने करूया. सकाळची धावपळ, कामाचा ताण आणि मग रात्री झोपताना मनात येणारे प्रश्न, मी जे करतेय ते बरोबर आहे का? योग्य आणि अयोग्य यातली सीमारेषा कधीकधी इतकी धूसर वाटते की गोंधळायला होतं. अशा वेळी धर्म हा शब्द आठवतो, पण तो शब्द ऐकून मंदिरातली घंटा किंवा पूजापाठच डोळ्यासमोर येतं. आपल्या श्रोत्यांनुसार अनेकांसाठी धर्माचा अर्थ इतकाच मर्यादित असतो. पण आज आपण याच्या पलीकडे जाऊन पाहणार आहोत. भारतीय तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने धर्म म्हणजे नेमकं काय? तो आपल्या धावपळीच्या गोंधळाच्या आयुष्याला दिशा कशी देऊ शकतो? आपल्याकडे BhagavadGita, SwamiVivekananda आणि अद्वैत वेदांताच्या विचारांवर आधारित काही सखोल माहिती आहे. चला, यातून आपण धर्माचा खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करूया. एक असा आतला आवाज जो आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. तर सुरुवात गीतेपासून करूया. मला वाटतं धर्म या शब्दाला गीतेनेच सर्वात जास्त व्यावहारिक आणि सोपं बनवलं आहे. गीतेनुसार धर्म म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार योग्य ते कर्तव्य करणं.
अगदी बरोबर. आणि यातली गंमत अशी आहे की गीता प्रत्येकासाठी एकच एक नियम नाही सांगत. ती म्हणते, प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका असतात, जबाबदाऱ्या असतात. एक व्यक्ती एकाच वेळी कोणाचा तरी मुलगा असतो, कोणाचा मित्र असतो, ऑफिसमध्ये कर्मचारी असतो, समाजात नागरिक असतो. या सगळ्या भूमिका प्रामाणिकपणे आपल्या पूर्ण क्षमतेने पार पाडणं हेच धर्माचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. कोणतीही भूमिका कमी किंवा जास्त महत्त्वाची नाही.
इथेच गीतेतला तो प्रसिद्ध श्लोक आठवतो, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. मी लहानपणापासून हे ऐकत आले आहे, पण खरं सांगायचं तर हा विचार मला थोडा अम, अवघड वाटतो. याचा अर्थ असा होतो का की आपण जे आहोत, जिथे आहोत तेच करत राहावं, काहीतरी वेगळं मोठं करण्याची महत्वाकांक्षा बाळगू नये? हे थोडं मर्यादित करणारं नाही का वाटत?
खूप छान प्रश्न आहे, कारण या श्लोकाचा अनेकदा तसा चुकीचा अर्थ लावला जातो. स्वधर्म म्हणजे तुमची जात किंवा तुमचा व्यवसाय नाही. स्वधर्म म्हणजे तुमचा स्वभाव, तुमचा आतला आवाज, तुमची विवेकबुद्धी, तुमची मूल्य.
अच्छा.
आणि परधर्म म्हणजे दुसऱ्या कोणाचा तरी मार्ग किंवा बाह्य दबावामुळे निवडलेला मार्ग. एक उदाहरण देतो. समजा एका तरुणाला कलेत रस आहे, चित्र काढण्यात त्याला आतून आनंद मिळतो. पण चांगली नोकरी मिळवण्यासाठी सगळे मित्र इंजिनिअरिंग करत आहेत म्हणून तोही तिकडे जातो. तर इथे त्याचा स्वधर्म कला आहे, पण तो जगतोय परधर्म.
अच्छा, म्हणजे हा आतल्या आवाजाचा आणि बाहेरच्या आकर्षणाचा संघर्ष आहे.
अगदी. बाहेरचा मार्ग म्हणजे परधर्म सुरुवातीला आकर्षक वाटू शकतो, जास्त पैसे, जास्त प्रसिद्धी, पण तो मार्ग स्वीकारल्यावर तात्पुरता फायदा मिळतो, पण मनाला शांती मिळत नाही. आतून काहीतरी चुकल्यासारखं, काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटत राहतं.
हो, एक प्रकारची अस्वस्थता.
बरोबर. ही जी अस्वस्थता असते ना, ती एक प्रकारची धोक्याची घंटा आहे. ती सांगते की आपण आपल्या आतल्या आवाजापासून, आपल्या मूळ मार्गापासून भटकलो आहोत.
या उलट स्वतःचा मार्ग, स्वधर्म कदाचित कठीण असेल, त्यात संघर्ष असेल, पण तो पूर्ण केल्यावर जे समाधान आणि आत्मशांती मिळते तिची तुलना कशाशीच होऊ शकत नाही.
आणि अ, याच विचाराला गीता KarmaYoga या संकल्पनेशी जोडते. कर्म करा, पण फळाची अपेक्षा ठेवू नका. आता हे तर त्याहूनही कठीण वाटतं. आजच्या स्पर्धात्मक जगात निकालाची किंवा परिणामांची चिंता न करता काम कसं करायचं, हे व्यावहारिकदृष्ट्या शक्य आहे का?
शक्य आहे, पण त्याचा अर्थ समजून घ्यायला हवा. फळाची अपेक्षा ठेवू नका म्हणजे परिणामांबद्दल बेफिकीर राहा असं नाहीये. उलट त्याचा अर्थ आहे की तुमचं संपूर्ण लक्ष ते तुमच्या कृतीवर, तुमच्या कर्मावर केंद्रित करा.
म्हणजे प्रोसेसवर लक्ष द्या.
अगदी. जेव्हा आपलं मन निकालात अडकतं, माझं प्रमोशन होईल का, मला यश मिळेल का, लोक काय म्हणतील, तेव्हा आपली अर्धी ऊर्जा याच विचारात वाया जाते आणि कामावरचा फोकस कमी होतो की नाही?
हो, खरे.
KarmaYoga सांगतो की तुमचं काम सर्वोत्तम पद्धतीने करा, ते तुमचं कर्तव्य आहे. निकाल तुमच्या हातात नाही. आणि जेव्हा काम केवळ कर्तव्य म्हणून आसक्तीशिवाय केलं जातं, तेव्हा मन आपोआप हलकं आणि शांत राहतं. निकालाची चिंता कमी झाल्यामुळे कामाचा दर्जा उलट सुधारतो.
म्हणजे थोडक्यात गीतेनुसार धर्माचा पहिला धडा हा आहे की धर्म हा बाहेरून लादलेला नियम नाही, तर तो प्रत्येकाचा आतला वैयक्तिक मार्ग आहे.
हो.
आपल्या भूमिकेशी आणि मूल्यांशी प्रामाणिक राहून परिणामांची चिंता न करता आपलं काम चोख बजावणं हीच धर्माची सुरुवात आहे.
अगदी बरोबर. ही पायाभरणी आहे.
ठीक आहे, तर स्वधर्म हा वैयक्तिक पातळीवरचा विचार झाला. पण आपण एकटे राहत नाही, समाजात राहतो. मग माझ्या वैयक्तिक धर्माचा समाजाशी काय संबंध येतो? मला वाटतं इथेच आपले पुढचे स्रोत, विशेषतः स्वामी विवेकानंदांचे विचार खूप महत्वाचे ठरतात.
हो, अगदी समर्पक दुवा आहे हा. कारण भारतीय परंपरेत धर्म कधीच केवळ वैयक्तिक मानला गेला नाही. मनुस्मृती आणि उपनिषदांमध्येही धर्माची व्याख्या लोककल्याण आणि अहिंसा या तत्वांवर आधारलेली आहे. यतो अभ्युदय निश्रेयसी सिद्धी सधर्म.
म्हणजे?
म्हणजे ज्यामुळे ऐहिक आणि पारमार्थिक कल्याण होतं तो धर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं वागणं असं असावं की ज्यामुळे स्वतःचं आणि इतरांचं भलं होईल, कुणालाही त्रास होणार नाही.
हे तर खूपच व्यवहारिक आहे. म्हणजे रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी, जसं की वाहतुकीचे नियम पाळणं, रांगेत उभं राहणं किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा न टाकणं, यालाही आपण धर्म म्हणू शकतो का?
नक्कीच. याच लहान लहान गोष्टींवर समाज उभा असतो. आपण कळत नकळत धर्मच जगत असतो. दुसऱ्यांशी आदराने बोलणं, दिलेला शब्द पाळणं, फसवणूक न करणं किंवा गरजवंताला शक्य ती मदत करणं. जेव्हा प्रत्येकजण आपापल्या जागी ही सामाजिक जबाबदारी उचलतो, तेव्हा समाजाची घडी आपोआप व्यवस्थित बसते.
बरोबर.
पण स्वामी विवेकानंदांनी या विचाराला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं.
हो, त्यांच्या मते धर्म म्हणजे दुर्बलता किंवा भीती नाही, उलट तो शक्तीचा स्रोत आहे.
विवेकानंदांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की जो धर्म माणसाला भीती दाखवतो, त्याला दुर्बळ बनवतो, तो खरा धर्मच नाही.
त्यांच्यासाठी धर्म म्हणजे आत्मविश्वास. ते म्हणायचे की जगात पाप असं काही असेल तर ते म्हणजे स्वतःला किंवा इतरांना कमकुवत समजणं. खरा धर्म माणसाला आतून मजबूत करतो. आणि या शक्तीचा, या आत्मविश्वासाचा सर्वात मोठा आविष्कार म्हणजे मानवसेवा.
त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य आहे ना, की भुकेल्या माणसाला धर्मोपदेश देण्यापेक्षा त्याला भाकरी देणं महत्वाचं आहे.
बरोबर. त्यांच्यासाठी दरिद्र नारायण ही संकल्पना खूप महत्वाची होती. म्हणजे प्रत्येक गरीब आणि गरजू व्यक्तीमध्ये देव पाहणं. त्यामुळे उपाशी माणसाला अन्न देणं किंवा दुःखी व्यक्तीला आधार देणं ही केवळ समाजसेवा किंवा दया नाही.
तर तीच खरी ईश्वरपूजा आहे.
अगदी. यासाठी कोणत्याही वेगळ्या मंदिरात किंवा विधींची गरज नाही, फक्त एक संवेदनशील मन पुरेसं आहे. या विचाराने धर्माला देवळातून बाहेर काढून माणसाच्या दैनंदिन जीवनात आणून ठेवलं.
थांबा, म्हणजे इथे खूप मोठा बदल दिसतोय. चांगलं वागण्यामागे केवळ पुण्य मिळवण्याचा किंवा पापाच्या भीतीचा हेतू नाही, तर चांगलं वागणं हेच स्वतःच्या आत्मसन्मानाचं आणि शक्तीचं लक्षण आहे. हे खूपच वेगळं आहे.
अगदी. विवेकानंदांनुसार जेव्हा तुम्ही सत्याच्या आणि सेवेच्या मार्गावर चालता तेव्हा केवळ इतरांचं भलं होत नाही, तर तुमचा स्वतःबद्दलचा आदर वाढतो, तुमचा आत्मविश्वास वाढतो, तुम्ही आतून अधिक शक्तिशाली बनता.
अच्छा.
त्यामुळे धर्माचं दुसरं महत्त्वाचं सूत्र आहे, आपला वैयक्तिक धर्म तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा तो समाजाच्या कल्याणाशी जोडला जातो. सेवा ही दया नाही, तर ती आपली जबाबदारी आणि सर्वोच्च उपासना आहे.
इतरांमध्ये देव पाहणं, त्यांची सेवा करणं, हा विचार खूप सुंदर आहे. आणि मला वाटतं याच विचाराचं तार्किक टोक म्हणजे अद्वैत वेदांताची शिकवण. जर विवेकानंद म्हणतात की इतरांमध्ये देव आहे, तर AdvaitaVedanta म्हणतं की दुसरा कोणी आहेच कुठे, सगळं एकच आहे. हाच धागा आहे ना?
तुम्ही अगदी अचूक धागा पकडला आहे. विवेकानंदांच्या विचारांचं मूळ उपनिषदांमधील तत्वमसी या महावाक्यात आहे. तत्वमसी.
तूच तो आहेस.
हो, याचा अर्थ जे दिव्य तत्व, जी चेतना, जे ब्रह्म संपूर्ण विश्वात आहे, तेच तुझ्यामध्येही आहे आणि तेच समोरच्या प्रत्येक जीवात आहे. जर प्रत्येकात तेच एक दिव्य तत्व आहे, तर मग कोणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ, आपलं किंवा परकं कसं असू शकतं?
पण हा विचार स्वीकारायला खूप कठीण आहे, कारण आपला रोजचा अनुभव तर भेदाचा आहे. मी वेगळी, तुम्ही वेगळे, जग वेगळं. मला आनंद होतो, दुसऱ्याला दुःख होतं. या अनुभवाच्या जगात सगळं एकच आहे हे कसं अनुभवायचं? म्हणजे रस्त्यावर गाडी चालवताना कोणी चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक केलं की तो आणि मी एकच आहोत, हा विचार तर लांबच राहतो.
हाच तर खरा संघर्ष आहे. AdvaitaVedanta सांगतं की जगात दिसणारे हे भेद वरवरचे आहेत, जाहिरी आहेत, पण ते खोटे नाहीत. जसं समुद्रात हजारो लाटा दिसतात, प्रत्येक लाट वेगळी दिसते, तिचा आकार, तिची उंची वेगळी असते, पण त्या सगळ्या मुळात काय आहेत?
पाणीच आहेत.
पाणीच आहेत. त्यांचं मूळ तत्व एकच आहे. त्याचप्रमाणे आपण सगळे नाव, रूप, शरीर आणि मनाने वेगवेगळे दिसतो, पण आपल्या सगळ्यांच्या आत असलेले चैतन्य तत्व एकच आहे.
शंकराचार्य म्हणतात की मी आणि तू हा भेद अज्ञानामुळे निर्माण होतो.
अज्ञान म्हणजे पुस्तकी ज्ञानाचा अभाव नव्हे, तर या एकत्वाच्या जाणीवेचा अभाव.
नाही. बरोबर. जोपर्यंत आपल्याला वाटतं की मी वेगळा आहे आणि जग वेगळं आहे, तोपर्यंत स्वार्थ, मत्सर, भीती या भावना मनात राहतात. कारण दुसरा असेल तरच त्याची भीती वाटेल किंवा त्याचा मत्सर वाटेल की नाही.
खरंय.
पण जेव्हा ही एकत्वाची जाणीव खोलवर होऊ लागते, तेव्हा दुसऱ्याचं दुःख आपलं वाटू लागतं. तेव्हा मदत करण्यासाठी किंवा करुणा दाखवण्यासाठी कोणत्या नियमांची गरज पडत नाही. ते आपोआप घडतं, अगदी सहजपणे. जसं आपल्या हाताला जखम झाली की दुसरा हात आपोआप मदतीला जातो. तो विचार करत नाही की मी याची मदत का करू.
म्हणजे धर्म हा बाहेरून लादलेला नियम राहत नाही, तर तो आतून आलेला, समजुतीतून उमटलेला स्वभाव बनतो.
हो.
ही एक नैसर्गिक प्रक्रिया बनते, कृत्रिम प्रयत्न राहत नाही.
अगदी. म्हणून अद्वैत वेदांतानुसार धर्माच्या मार्गावर चालणं म्हणजे केवळ चांगलं वागण्याचा प्रयत्न करणं नाही, तर योग्य समज वाढवणं आहे. हे अज्ञान दूर करणं आहे. ही समज जसजशी वाढते तसतसं चांगलं वागणं, प्रेमळ वागणं, निस्वार्थ वागणं हे स्वाभाविक होतं. ते शिकावं लागत नाही.
तर आपण या चर्चेच्या समारोपाकडे येतोय. आपण सुरुवात केली गीतेच्या स्वधर्मापासून, जो एक वैयक्तिक आणि प्रामाणिक मार्ग आहे. मग आपण विवेकानंदांच्या मानवसेवेपर्यंत आलो, जिथे धर्म सामाजिक बनतो. आणि शेवटी अद्वैत वेदांताच्या एकत्वापर्यंत पोहोचलो, जिथे धर्माला आध्यात्मिक खोली मिळते. या सगळ्याचा सारांश काय? धर्माचा अंतिम साधा सोपा अर्थ काय?
आपल्या स्रोतांनुसार धर्माचा अंतिम अर्थ खूप साधा आहे. धर्म म्हणजे देवाला घाबरून किंवा स्वर्गाच्या आशेने चांगलं वागणं नाही. धर्म म्हणजे स्वतःच्या अंतःकरणाशी, आपल्या विवेकाशी प्रामाणिक राहणं. सत्य, संयम, करुणा, प्रामाणिकपणा यांसारख्या गोष्टी कोणत्यातरी देवाला खुश करण्यासाठी नाहीत, तर त्यामुळे आपलं मन शुद्ध होतं आणि याच शुद्ध मनात आत्मज्ञानाचा प्रकाश टिकतो.
जसं स्वच्छ आरशातच प्रतिबिंब स्पष्ट दिसतं.
अगदी तसंच. शांत आणि शुद्ध मनातच सत्य काय आहे, योग्य काय आहे हे स्पष्ट कळतं.
म्हणजे धर्म हा स्वतःच्या मनावर काम करण्याचा एक मार्ग आहे.
हो, जसजसं आपल्या मनात मी आणि माझं हा भाव कमी होतो आणि आपण ही भावना वाढते, तेव्हा धर्म नियम राहत नाही. तो आपल्या जगण्याचा सहज स्वभाव बनतो. मग दुसऱ्याला मदत करणं हा विचार नसतो, ती एक नैसर्गिक कृती असते. सत्य बोलणं हा दबाव नसतो, ती सवय असते. तेव्हा आयुष्य ओझं वाटत नाही, तर ते अर्थपूर्ण वाटू लागतं. प्रत्येक कृतीला एक दिशा मिळते.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की धर्म म्हणजे केवळ पूजाविधी, कर्मकांड किंवा नियम नाहीत. धर्म म्हणजे एक आतला आवाज आहे, एक होकायंत्र. तो आपल्याला आपल्या वैयक्तिक कर्तव्यापासून सुरू करून समाजाच्या सेवेमार्गे सरतेशेवटी सर्व एक आहे या अंतिम सत्याच्या जाणीवेप्रत घेऊन जातो.
ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो. जर आपलं प्रत्येक कर्म आपल्या आतल्या स्थितीचं, आपल्या समजुतीचं प्रतिबिंब असेल, तर आज अशी कोणतीही एक छोटीशी कृती आपण करू शकतो जी केवळ जगासाठीच नाही तर आपल्या स्वतःच्या मनाला अधिक शांत आणि स्थिर बनवेल, याचा विचार नक्की करा.